नमस्कार यूट्यूब फॅमिली, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज असा व्हिडिओ करणार आहे. आज गणेश मूर्ती बनविणार आहे मातीच्या चिखलाची. तर पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्ही पण बघू हा व्हिडिओ बनवून बघून बनवू शकता तुम्ही गणपती. तर पूर्ण व्हिडिओ बघा. तर बघा, असा खाली एक पातळ साईजचा पाट करून घ्यायचा. त्यानंतर एक असा चौकोनी आकाराचा एक पाटावर ठेवायचा आणि दुसरी माती लावून चिटकून घ्यायचा, जेणेकरून तो हलणार नाही. आणि त्याच्यात चारी बाजूनं चिखल लावून घ्यायचा, पॅक होते, हलणार नाही ते. असं फिनिशिंग करून घ्यायचं, दिसायला पण छान दिसतं तसं. त्याच्यानंतर आता आपण पोटाची म्हणजे बाहूपासून खाली त्याच्यासाठी आपण घेतोय ते. नंतर ते लावल्यानंतर पुन्हा पाय जोडून घ्यायचे खाली आणि धोतराचे म्हणजे आता जे करायला ते धोतरासारखं आहे. गणेश मूर्तीला धोतर पातळ लेप करून घ्यायची आणि चिटकून टाकायची, चौकोन चिटकून करायची आणि त्याला फिनिशिंग करायची, जेणेकरून धोतरासारखी साईज दिसेल तुझी, धोतर घातल्यासारखी. नीट व्यवस्थित चिटकून घ्यायची. अशा पद्धतीनं करून घ्यायचं. चांगला चिखल वगैरे थोडं पातळ करून त्याच्यानंतर असं घडी मारल्यासारखं त्याला करून घ्यायचं. धोतराला जोड पडते तसा निर्यासारखं. अशा पद्धतीने दोन्ही पायाला करून घ्यायचं.
एक पाय झालेला आहे आता. त्याच्यानंतर दुसऱ्या पायाला पण तसंच करून घ्यायचं. बारीक पातळ लेप चपटं करायचं चिकन आणि लावून टाकायचं. थोडं जरा पातळ लेअर द्यायची त्याच्यावर, पायावर चपटं करून घ्यायचं असं हाताने. अशा पद्धतीने धोतर काय म्हणायचं थोडक्यात लावून घ्यायचं. ते जास्त झालेलं मटेरियल काढलं आहे. तर आता हे एक हात बनविलेला आहे आणि हा दुसरा हात सेम टू सेम तसंच केलेलं आहे. जास्त झालेला, जास्त जाड पण नाही करायचं. जो आता ही पहिला हात जोडला आहे तसाच हात हा हाताची व्यवस्थित करून घेऊन चिटकून टाकायचं. एक हात आहे ते आशीर्वाद देण्यासाठी आणि एक आहे मोदक, डाव्या हातात मोदक आणि एक उजवा हात आशीर्वाद देण्यासाठी असा समोर करायचा. अशा पद्धतीने हे दोन्ही हात बसले. आता नीट व्यवस्थित फिनिशिंग करून घ्यायची, कारण आपले हे जे आहे ते शेतातील माती आहे. टेक असते ना, टेकाची माती घेतलेली मी, कारण त्याच्यामध्ये खडा येत नाही. खडा घेतल्या, खड्याची माती जर घेतली तर तो लगेच चिरा पडतात. त्याच्यामुळं ते टेकीची माती मऊ असते, त्यात खडा नसतो. अशा पद्धतीनं फिनिशिंग करून घ्यायची हाताची. आणि अंगठ्या साईजचं बोट करतोय मी, कारण हा व्हिडिओ चांगला 2 तास चाललेला आहे. कट करू करू एडिटिंग करून आपण व्हिडिओ बनवले, त्याच्यामुळे थोडं जरा पुढे पण जात आहे व्हिडिओ. अशा पद्धतीने करून घ्यायचं फिनिशिंग. बारीक हाताला पाणी द्यायचं आणि फिनिशिंग करायचं. दोन्ही हात एकसारखे दिसावे.
अशा पद्धतीने चौकोनी चिटकून घ्यायचं. नीट व्यवस्थित फिनिशिंग केल्यावर नंतर छान छान दिसतंय असं. अशा पद्धतीनं फिनिशिंग केलेली आहे. आता दोन्ही हात एकसारखे दिसावे, थोडं माती वगैरे कमी जास्त लागलेली बरोबर करून घ्यायची. आता हे दोन हात दोन पाय आसन हे बरोबर कंप्लीट झालेलं आपलं आहे. आता राहिलं सोंड म्हणजे डोकं आणि फेटा, असे दोन कामं राहिलेत अजून त्याचे. तर टोटल फिनिशिंग करून घ्यायची, जेणेकरून फ्रंट साईड आहे पडून छान दिसलं पाहिजे. पाठीमागून पण कुठं कुठं राहिले तिथं चिखल लावून घ्यायचं आता. अशा पद्धतीने नीट व्यवस्थित पाठीमागून पण लावून घ्यायची माती. पाठीमागची बाजू झाली आता.
झालं का? हे तर दिसायला चांगलं नाही.
बराच टाईम गेला याला बनवायला, कारण पहिला जे साऊंड आहे ते म्यूट केलेलं आहे, कारण खूप आवाज येत आहे, त्यामुळे तो पहिला आवाज थोडा कट केला आहे. अशा पद्धतीने पूर्ण फिनिशिंग सध्या झालेली आहे मुंडकीपासून खाली. तर आता मुकुट बनवायचं आहे. आता खूप वेळ लागला ते मुकुट बनवायला, कमी जास्त कमी जास्त होत होतं, कारण मॅच पण व्हायला पाहिजे ना मुकुट. साच्यामध्ये गणपती वेगळाच बनतो आणि असा वेगळाच बनतो हाताने बनवलेला. तर मित्रांनो, आपली ही कला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्राला पण शेअर करा. कशा पद्धतीने गणपती बनवू शकतो आपण घरच्या घरी, खूप सोपं आहे, तुम्ही पण बनवू शकता. अशा पद्धतीने घरच्या घरी आपण बनवू शकता. आता तो मुखाची फिनिशिंग चालू आहे, काना वगैरे बसले तर दोन्ही काना बसून घेतलेत. तर आता ही मुखाची टोटल फिनिशिंग करावी लागते, जेणेकरून व्यवस्थित दिसलं पाहिजे. सोंड आणि कान झाले, आता मुख झालं, डोळ्याचे तोंडाला. तर अशा पद्धतीने ही मुकुट पण तयार झालेला आहे. मुकुट पण बनवायला खूप उशीर लागला होता, कारण मोठं व्हायलं तर कधी लहान व्हायलं, परत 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 ते कंप्लीट केले. तर बघू शकता ते मग आपण फेटा बनवलेला आहे. आता ही फेटायला खूप वेळ लागला, कारण आपण व्हिडिओ थोडा थोडा शॉर्ट केलेला आहे. तब्बल 2 तास गेले गणपती बनवायला. हा आपण याच्यामध्ये व्हिडिओ कट करू करू घेतला पुढं, कारण खूप मोठा व्हिडिओ होता. तर गेल्या वर्षी पण आपण मूर्ती बनविलेली आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. गेल्या वर्षी पण मूर्ती बनवून वेगळीच बनवलेली आहे. गेल्या वर्षी वेगळाच आहे मॉडेल गणपती बाप्पाचा. तर बघायचं असलं तर ते पण बघू शकता तुम्ही गेल्या वर्षीची मूर्ती आणि या वर्षीची पण. तर थोडं फेट्याला डिझाईन करायची.
पूर्ण फेटा झाला तयार. तर बघू शकता आणि तुम्ही बनवू शकता, खूप सोपा आहे, पण मेहनत आहे थोडी, वेळ लागतो, पण ही एक हाताची कला आहे थोडक्यात. तर आपण ही अशी मूर्ती आपण बघून बनवू शकता घरच्या घरी. तर कशी वाटली मूर्ती कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सब करा आणि व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रांना. तर आता पाठीमागील दोन हात चालू आहेत बनवायला. अशा पद्धतीनं मागील हात चिटकून घेतले आणि एका हातामध्ये पताका बनविलेला आहे, दिलेला आहे हातामध्ये. पाठीमागून हात एक जोडलेला आहे. कारण चार भुजाचा असतो ना, त्यामुळे पाठीमागून जोडले दोन हात.
तर बघू शकता आता पूर्ण मूर्ती थोडक्यात पूर्ण तयार झालेली आहे. अशा पद्धतीने बनवू शकता तुम्ही मूर्ती. अजून कुठं कुठं काय काय राहिलंय बघून छान मूर्ती तयार झालेली आहे गणपती बाप्पाची. पूर्ण आता तयार झाली मूर्ती बघा. तर बघा पूर्ण आत्ता झाली गणेश मूर्ती बनवायची. तर बराच वेळ गेला. तर बघा मूर्ती कशी बनली आणि कमेंट करून सांगा कशी काय आवडली का तुम्हाला, आणि लाईक करायला विसरू नका. तर पूर्ण बघा गणपती कसा आता बनलाय. गणपती कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. बराच वेळ लागला गणपती बनवायला. कशी वाटली गणेश मूर्ती?